नेमकं पंचवीस तारखेला खरोखरच तेव्हा सभा होईल का पुन्हा स्थगिती होणार? आणि तुम्ही पण राहा. आमदार कुठे गेले? दुसरे आमदार कुठे गेले?
हे दिले अनुपालन दे. आजची जिल्हा नियोजनची बैठक ठरल्याप्रमाणे सभागृहामध्ये सुरू झाली आणि मागची बैठक जी जानेवारी महिन्यामध्ये झाली होती त्या बैठकीमध्ये एक ठराव झाला होता की पालघर जिल्ह्याचे सुपुत्र कैलासवासी लोकशाहीर आत्माराम महादेव पाटील यांनी खूप चांगलं काम केलं. त्यांनी जनजागृती करण्यासाठी आणि लोकमध्ये एक चांगलं संदेश लोकशाहिरीच्या माध्यमातून दिला आणि एवढा मोठा कलाकार या पालघर जिल्ह्यामध्ये लोकशाहीर जन्माला आला, त्यांनी या पालघर जिल्ह्याचं नाव रोशन केलं. म्हणून जानेवारी महिन्यामध्ये जिल्हा नियोजनची बैठक जी झाली होती त्या बैठकीमध्ये सर्वानुमते त्याच्यामध्ये मी प्रस्ताव मांडला होता आणि त्याला सर्वानुमते एकमुखाने हा ठराव संमत केला आणि नियोजन सभागृहाला त्यांचं नाव देण्याचं हे ठरलं होतं. खरं म्हणजे पालघर जिल्ह्यासाठी खूप मोठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट अशी त्यावेळेला झाली. परंतु सहा महिने होऊन सुद्धा या नियोजनच्या भवनाला त्यांचं नाव साधं लिहिण्याचं औदार्य अधिकाऱ्यांनी दाखवलं नाही, ही खूप मोठी अक्षम्य असं केलेली चूक आहे त्यांनी आणि त्याचा निषेध म्हणून. आणि दुसरं, ज्या काही आम्ही मुद्दे मांडलेले आहेत सर्व आमदार खासदारांनी, जेवढे काही आमच्या नियोजन समिती सदस्य आहेत त्यांनी आदरणीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये त्याच्यामध्ये संपूर्णपणे त्यांनी आदेश दिले होते की ज्या ज्या सदस्यांनी जे जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्या सगळ्या प्रश्नांना त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याशी चर्चा करून त्या पूर्णपणे विषय समजून घेऊन त्याचं अनुपालनमध्ये योग्य त्या प्रकारे त्याच्यामध्ये समाविष्ट केला पाहिजे अशा पद्धती सूचना केल्या होत्या. परंतु या मागच्या सहा महिन्यामध्ये कुठलाही अधिकारी ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी या नियोजन समिती सदस्य आहेत त्यांनी ज्या सूचना केल्या त्यांच्याकडे फिरकले सुद्धा नाहीत किंवा त्यांना साधं विचारलं सुद्धा नाही आणि आज डायरेक्ट बैठकीला बसले आणि अनुपालन अहवाल आम्ही जेव्हा चेक केला बघितला त्याच्यामध्ये जी काही उत्तरं दिले ते अतिशय खोडसाळपणाची, अतिशय बेजबाबदारपणाची अशी ती उत्तरं आहेत. त्याच्यामुळे इथे बैठकीला बसत असताना अधिकारी यांच्यासमोर आम्ही लोकांचे प्रश्न घेऊन बसतो, आम्ही लोकांच्या माध्यमातून निवडून येत असतो आणि लोकप्रतिनिधी म्हणून लोकांची समस्या इथे प्रश्न मांडतोय आणि त्या प्रश्नांना समर्पक उत्तर देणं किंवा ते सोडवणं हे नियोजन समितीचं काम आहे आणि अधिकाऱ्यांनी हे सदस्यांनी सुचवली कामं त्याच्या योग्य प्रकारे कार्यक्रम करणं, त्याच्यावर नियोजन करून ते लोकांपर्यंत कशी सोयी उपलब्ध होतील अशा पद्धतीने करणं खरं म्हणजे अपेक्षित होतं. परंतु तसं अनुपालन अहवालामध्ये आलेलं नाही म्हणून आज त्यांना पालकमंत्र्यांकडे आम्ही ह्या विषयाची जेव्हा पुन्हा चर्चा केली तेव्हा पालकमंत्री सुद्धा त्याच्यामध्ये थोडे हे झाले. जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून एखादी भूमिका म्हणतात तुम्ही दुर्लक्ष करत असेल तर हे अवमानकारक आहे, हे कदापि सहन केलं जाणार नाही. आणि त्याच्यामुळे आजची बैठक त्यांची स्थगित केली आणि पंचवीस तारखेला ह्या बैठकीच्या अनुषंगाने जे अनुपालन अहवाल आहे त्याचे परिपूर्ण संपूर्ण लेखाजोखा घेऊन त्या मीटिंगमध्ये मांडावं अशा पालकमंत्र्यांनी सूचना दिल्या. खरं म्हणजे ऐतिहासिक निर्णय आजच्या ह्या दिवशी झाला, कारण लोकप्रतिनिधी आणि अधिकारी ही दोन लोकांच्या विकासाची कामं रथ रथाची दोन चाकं आहेत. दोघांनी एकत्र येऊन काम केलं तर ते खूप चांगलं काम होऊ शकतं असं माझं स्वतःचं मत आहे. परंतु अधिकारी पूर्णपणे दुर्लक्ष करताना दिसत हे योग्य नाही, तर त्यांची जबाबदारी त्यांनी पूर्णपणे पार पाडली पाहिजे आणि लोकांप्रती त्यांनी चांगली भावना ठेवली पाहिजे असं आमचं सगळ्यांचं मत आहे. अपेक्षा करतो की येणाऱ्या पंचवीस तारखेला संपूर्ण परिपूर्ण माहिती घेऊन अनुपालन अहवालामध्ये नमूद करतील आणि योग्य दिशा ठेवून योग्य कार्यक्रम घेऊन हे सभागृह मांडतील आणि लोकांचे प्रश्न तातडीने सुटतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.